हॅलो.
हॅलो.
नमस्कार मॅडम, वृद्धाश्रमात फोन लागलाय.
हां, बोला.
मला थोडी माहिती पाहिजे होती. आपले चार्जेस वगैरे कसे आहेत?
अ, अ, सर, आपण कुठून आहात?
मॅडम, मी पुण्यावरनं बोलतोय.
ओके. आपण म्हणजे काय शेती करता, जॉब वगैरे काय?
नाही, मी जॉब करतो, पण शेती वगैरे आहे आम्हाला.
ओके, ठीक आहे. आमचा पत्ता कोणी दिला तुम्हाला?
नाही, माझे एक फ्रेंड आहेत, त्यांच्या रेफरन्सने मिळाला मला.
अच्छा. ओके, हां. बोला. कोणाला म्हणजे घेऊन येणार आहात इकडे?
नाही, माझ्या आईसाठी विचारत होतो मी ते. मग तिथे फॅसिलिटी वगैरे मला त्याबद्दल माहिती पाहिजे होती, म्हणजे सोय वगैरे कशी आहे तिथं आपल्या इथे?
सर, तुमच्या घरामध्ये जी सोय आहे ना तशीच आमच्या इथे आहे. तुम्ही येऊन बघितलं तरी चालेल.
नाही, थोडी बेसिक माहिती दिली तर बरं पडेल.
म्हणजे म्हणजे कशाबद्दल माहिती पाहिजे? जेवणाबद्दल, राहण्याबद्दल, उठण्या?
हा, जेवणाबद्दल किंवा राहण्याबद्दल कसं आहे तिथे?
सर, आपलं इथं जे हे वृद्धाश्रम आहे ना, हे जवळपास 5 एकरमध्ये आहे.
ओके.
इथं बाकीची जी सोय आहे, संडास, बाथरूम म्हणा, बेडरूम म्हणा, वैयक्तिक बेडरूम आहे, बेड स्वच्छ, रूम सगळे क्लीन आहे. तुम्ही येऊन बघितलं तर तुम्हाला उत्तमच, म्हणजे खूपच छान वाटेल.
ठीक आहे. मग मॅडम, आपले चार्जेस किती आहेत?
नाही सर, आम्ही चार्जेस वगैरे काही घेत नाही आहे.
नाही, पण मला माझ्या रेफरन्स मधून मित्राने नंबर दिला, त्याने सांगितलं की चार्जेस वगैरे आहेत, पे घेतात म्हणून ते.
हां. नाही सर, आपण एकही रुपया घेत नाही. हां.
मग मॅडम, एक विचारू काय तुम्हाला?
हां, बोला ना सर.
मग तुमचं मेंटेनन्स कसं वगैरे करता तुम्ही?
सर, आम्ही सहखर्चाने करतो. आम्ही स्वतः चालू केलेलं आहे. आम्ही कुणाचे पैसे वगैरे काही घेत नाही आहे.
अच्छा.
हां. मग मला तुम्ही सांगा, तुम्ही किती भाऊ आहेत?
नाही, मी एकुलता एकच आहे, मला भाऊ नाहीये.
हां. मग तुम्ही आईलाच ठेवणार आहे ना?
हो हो हो.
बरं, त्याचं कारण का? म्हणजे त्यांचं वय वगैरे किती आहे काय?
त्यांचं वय आता 65 आहे, 65 वय.
मग तुम्ही का ठेवता इथे?
नाही, काय होतंय आता ते त्यांचे ते वय झाले, मग ते मग हँडलिंगला प्रॉब्लेम होतोय मग सगळं ते. आणि ते त्यामुळं आता म्हाताऱ्या माणसांचं माहितीच आहे ना तुम्हाला.
हां सर.
हा.
मला सांगा, तुम्हाला किती मुलं आहेत?
मला दोन मुलं आहेत मॅडम.
ओके. आणि बायको?
बायको एकच असते ना.
ओके. ठीक आहे. म्हणजे तुमचा फक्त तुम्ही फॅमिली म्हणजे 4 आणि तुमची आई 5 जण आहेत ना?
हो हो हो.
मग तुमचं स्वतःचं फ्लॅट, घर, जागा काय?
आहे आहे ना, आहे.
स्वतःचच आहे.
हा, आमचा 3 BHK चा फ्लॅट आहे.
ओके.
हा, इथं धनकवडीमध्ये आहे.
ओके.
अच्छा. ठीक आहे सर. आणि पूर्वी तुमची आई काय करायच्या म्हणजे तुम्ही लहान असताना वगैरे?
माझी आई शेतीच करत होती.
मग तुम्ही लहान असताना तुमची आई शेती करायची आणि तुम्हाला काही पाळणा घरमध्ये ठेवलं होतं का?
नाही नाही, आई मला सांभाळायची ना. आई कशी पाळणा घरात ठेवेल?
ओके. म्हणजे तुम्ही लहान असताना तुमच्या आईने तुमचा सांभाळ केला.
हो हो.
म्हणजे तेव्हा तुम्ही आईला जड झाला नाही. म्हणजे तुम्हाला आता आई जड व्हायला लागले का?
तसं नाहीये मॅडम, कसं आहे,
हां.
आता आईचं वय झाल्यामुळं बायकोचं पण पटत नाही, मग त्यामुळं उगाच भांडणं होणं हा पण प्रकार होतोय.
मग जर एक मिनिट, एक मिनिट.
आणि हा, आणि मीही बाहेर असतो कधी कधी. हा हा, बोला.
<clears throat> ज्या आईने तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करून, मेहनत करून लहानाचं मोठं केला, मोठ्या होऊन तुम्हाला एवढ्या मोठ्या सर्व्हिसला लावलं. आज तुम्ही एका म्हणजे बाईसाठी, बायकोसाठी तुम्ही आईला तुमच्या वृद्धाश्रममध्ये ठेवताय, जिने तुम्हाला 9 महिने पोटात ठेवून कबाड कष्ट केले. म्हणजे त्या कष्टाची तुम्हाला जरा पण जाणीव नाहीये का सर?
नाही नाही मॅडम, तुम्ही बोलताय ते समजतंय मला.
हां.
मॅडम, तुमचे चार्जेस काय असेल ते पे करतो मी. हवं तर आत्ता आत्ता तुम्हाला फोन पे मारतो मी, काही टेन्शन नाहीये.
नाही, नाही, चार्जेस वगैरे नाहीये. मी नाही, नाही, मला आम्हाला आम्ही पैसेच घेत नाहीये सर. फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, तुमचा 3 BHK flat आहे, तुम्हाला 25 का 30 एकर म्हटला तेवढी शेती आहे. मग हे शेती जी आहे तुम्ही स्वतःच्या कष्टातून शेती घेतलेली आहे का तुमच्या आई वडिलांनी घेतलेली शेती आहे?
नाही नाही नाही, ते आई वडिलांच्या थ्रू आम्हाला आलेले आहे ते.
म्हणजे शेती हे नोकरी नोकरी सुद्धा तुमच्या आई वडिलांनीच लावली आहे. शेती ते तुमच्या आई वडिलांचीच आहे आणि तुम्ही बायकोसाठी तुमच्या आईला वृद्धाश्रम ठेवताय. जरा तुम्ही स्वतःला लाजा की थोडं तरी.
मॅडम, तसा नाहीये प्रॉब्लेम. कसं आहे, आता म्हाताऱ्या माणसाचं पण आहे ना थोडंसं हँडलचं बाबा, म्हणजे आम्हालाही थोडंसं फ्रीडम मिळत नाही.
हा.
कुठे जायचं म्हणल्यावर होत नाही ना, मग मग आई असल्यामुळे आम्हाला कुठे जाता येत नाही.
अहो, त्यापूर्वीचा विचार करा ना, की ह्या वयात म्हणजे जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा माझ्या आईने माझ्यासाठी किती काय काय म्हणजे कष्ट उचलले असतील. आ तुम्ही तो विचार का करत नाही? अहो, तुम्ही तर त्या लहान लेकरं आणि म्हातारी माणसं हे एकाच म्हणजे मेंदूचे असतात, कळलं का? हा, तुम्ही त्यांना उलट लहान लेकरासारखं जपायला पाहिजे. अहो, आईचं महत्व तुम्हाला माहित आहे का? हा, आणि तुम्ही आज बायकोसाठी आज तिला तुम्ही वृद्धाश्रममध्ये ठेवताय. जरा थोडं तरी लाजा, पूर्वीची माणसं बघा.
हो हो मॅडम, बरोबर आहे तुमचं.
हा. हा. मग आणि तुम्ही तुमच्या पैशाचा जोर दाखवताय का तुमचं पे करतो पण तिथं ठेवा. हे चुकीचं आहे सर, असं नाही तुम्ही बोलायला पाहिजे. एक वेळेस तुम्ही बायकोला दापा, बायकोला म्हणा माझी आई इथंच राहणार आणि तिला तू तिची सेवा सगळी केली पाहिजे. तुम्ही कष्ट करताना ठीक आहे, पण बायकोचं कर्तव्य आहे सासूला तुमच्या आईला सांभाळणं. हा, त्या आईच्या ठिकाणी तुम्ही बायकोला ठेवा बरं वृद्धाश्रममध्ये.
तिला कसं ठेवणार मॅडम?
का? आईचा सांभाळ करा ना तुम्ही. अहो तुमच्याकडे एवढा अफाट पैसा आहे तुमच्याकडे.
अहो ती अहो अहो मॅडम, मॅडम दुसऱ्याचं घर सोडून आले ना ती, असं कसं सोडणार तिला?
अहो तुम्ही तिनं दुसऱ्याचं घर सोडून आली म्हणून तुमच्या आईनं कष्टाने केलेली एवढी मेहनत आज तुम्ही तिच्या हातात सोपवताय का? अहो त्या म्हाताऱ्या बाईला पैशाची, प्रॉपर्टीची कशाची आस नाहीये. अहो तिला तुमची लेकरात तिचा जीव अडकलेला असतो. तुम्हाला म्हणजे आपल्या स्वतःची मुलं म्हणजे त्या म्हाताऱ्या माणसालाच माहिती आहे ते अंतःकरणातून त्यांचा काय त्रास होत असेल ना, एक लेकापासून जर आई तुटत असेल, त्या आईलाच त्रास माहिती असतो. तुम्हाला काय करणार होय? आज आले चार मिठ्या मारल्या ते बायकोचं बायकोचं तुम्हाला प्रेम दिसतं, आईचं प्रेम दिसलं का तुम्हाला? हा, तिनं पूर्वी किती कष्ट उचललेलं आहे. हा, आज त्या आई बापांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे दुनिया बघताय, हा विचार करा ना जरा तुम्ही. हा, एका आईचं तुम्हाला खूप व्हायला लागलंय का जड? एखादी घरामध्ये बाई ठेवा ना धुणं भांड्याला.
नाही नाही, कसं आहे, बरोबर आहे, पण याने कसं होईल, आई पण बिना टेन्शनची आणि भांडणं बघणार नाही आणि बायको पण व्यवस्थित राहील हो, बाकी काही नाही.
अहो हे सगळं माणसाच्या हातात असतं, घरातल्या बायकांना कसं ठेवायचं. कुठं मेंटॅलिटी आहे नुसता पैसा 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 सगळं नाही हो सर. माणुसकी जपा, माणुसकी. आणि माणसं सोडा, आपल्या आईला माणसं जपाना झाले तर विशेष वाटतं. एवढे पैसे तुमचे, एवढी शेती, एवढं घर तुमचे जाळायचेत का? त्या ठिकाणी घरात म्हातार माणूस असणं हे, अहो तुम्हाला काय सांगायचं, ज्यांच्या घरात आई वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा आई नसल्याचा काय त्रास होतोय त्यांना. हम्म. आणि तुम्ही सरळ म्हणताय वृद्धाश्रम मध्ये ठेवायचे म्हणून पटत नाहीये. हम्म. आज त्या बायकोसाठी का? त्या बायकोनं तुम्हाला असं काय प्रेम दिलेलं आहे? हा.
मॅडम, तुमचं बोलणं मी समजू शकतोय.
हा, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जड नाही येते आई. हा, एक काम करा, तुम्हाला जर वाटत असेल ना की नाही तुमच्या आईला ठेवायचंच आहे, तर एक काम करा, जसं तुम्ही वृद्धाश्रममध्ये आईला ठेवता ना, तर त्यांच्या आई वडिलाची जे कष्ट कमाई आहे, त्यांची घर, शेती, पैसा, ते सगळं तुम्ही अनाथ आश्रमला दान करा.
बरोबर आहे. तसं कसं करणार मॅडम?
का? मग त्यांनी कमवलेलं तुम्हाला पैसे, प्रॉपर्टी ठेवायच्यात आणि तुम्हाला आई जड व्हायला लागले का?
तुमचे चार्जेस देणारच ना आम्ही काय.
आम्हाला दान नका करू, आम्हाला नका, आम्ही घेणार नाहीये. तुमचे डोळे फक्त आम्ही उघडतोय, आम्हाला दान नकोय. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी दान करा जाऊन तिकडे, आम्ही तुमच्या आई सांभाळायला तयार आहे. पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे जरा तरी. त्यांची प्रॉपर्टी, त्यांची सगळं तुम्हाला पाहिजे, पण आई वडील नको आहेत का?
अहो मॅडम, अहो मॅडम, असं कसं बोलताय तुम्ही?
असं कसं म्हणजे? अहो जरा तरी इन्क्वायरी नाहीये, इन्क्वायरी नाही, इन्क्वायरी नाही, तुम्हाला सांगून द्यायला लागलोय, तुम्हाला पटवून द्यायला लागलोय आईचं महत्व काय.
आम्ही तुम्हाला इन्क्वायरी करायला फोन केलाय, तुम्ही आम्हाला सुनावताय.
हा, अहो त्या ठिकाणी तुम्ही बायकोला दापा, बायकोला सांगा. हा, आज त्या बायकोच्या आईला तुम्ही चार शब्द बोला, बघा तुमची बायको तुमच्या अंगावर नाही आली ना चप्पल घेऊन, मग कळेल तुम्हाला. हा, अहो त्या आईचा विचार घ्या हे.
हे गोष्ट बरोबर बोलला तुम्ही.